वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सोनगीर येथे तीस सप्टेंबर रोजी एक मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. भाजपा महिला मोर्चाच्या वतीने सोनगीर पोलीस स्टेशन व धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देऊन लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सोनगीर पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढून नराधम काकाला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली. या मोर्चात सोनगीर ग्रामपंचायत, जिल्हाभरातील राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन नराधमाला फाशी द्या अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, भाजपा महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा आरतीताई पवार, भारतीताई माळी, मोहिनीताई धात्रक, सुनीताताई सोनार, नेहाताई अहिरराव, उर्मिलाताई पाटील, संगीताताई चौधरी, निशाताई चौबे, छायाताई पाटील, सुवर्णाताई निरगुडे, सुवर्णाताई पाटील, अश्विनीताई सोनार आदी पदाधिकारी सोनगीर येथे मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अश्विनीताई सोनार, धुळे.
या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? हर घर की यही पुकार. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.